हॅलो फ्रेंड्स, आज बनवणार आहे आपण चटपटी पोहे. चला कसे बनवायचे ते बघूया. त्याची सामग्री बघूया. पोहे घेतलेले आहे, वाटाणे, कोथिंबीर, सेव, शेंगदाणे आणि टमाटर, दोन कांदे, हिरव्या मिरच्या. पॅन गॅसवर पॅन गॅसवरती ठेवलेला आहे. पॅन गरम होऊ देऊया. तो आपण पोहे धुवून घ्यायचे, पाण्याने धुवून घ्यायचे पोहे. धुवून घेतलेले आहे स्वच्छ. कवर करून ठेवूया. तोपर्यंत कांदा, टमाटर, मिरची कापूया. कांदा घेतला घातलेला आहे, चार पाच मिरच्या घातलेल्या आहे, कांदा बारीक करून घातलेला आहे, हे शेंगदाणे घातलेले आहे. शेंगदाणे आणि कांदा, हिरवी मिरची. बघा किती मस्त छान टेस्टी टेस्टी नाश्ता आहे. टेस्टी नाश्ता, हेल्दी. आणि पोह्याचा नाश्ता म्हणजे पोट लवकरच भरून जाते आणि लवकर भूक नाही लागत, त्याकरता लवकरच होत. हे कलरसाठी हळद घातलेली आहे, धने पावडर अर्धा चमच घातलेला आहे. आता हे पोहे घालत आहे. बघा बघा कसा मस्त कलर आला, छान गरमागरम पोहे. चवीनुसार मीठ घालायचं. घातलं मस्त, याला असं एकत्र करून घ्यायचं. पोहे रेडी झालेले आहे. यामध्ये कोथिंबीर घालणार आहे. यामध्ये कोथिंबीर घातलेली आहे, त्याला मिक्स करून घ्यायचं. एकच नंबर टेस्टी पोहे झालेले आहे. चला नाश्ता करूया. पॉटमध्ये काढून घेऊया.
मस्त झालेलं आहे. यामध्ये आता आपण शेव घालूया. शेव घालत आहे, तर कांदा घालत आहे. छान मस्त चटपटी टेस्टी नाश्ता पाच मिनिटात रेडी. यावरती कोथिंबीर. बघा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.